नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक मानाचं कोरेगाव हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो bakasur, मथुर, अ, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, सातारा एक्सप्रेस बलमा, पंचम हिंदकेसरी सर्जा तसेच नवीन चेहरे मित्रांनो गटपात झाले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो आज अ, सेमीला काटाकीर लढते आज बघायला भेटेल. मित्रांनो, आज एक डोंगरी आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबा एक टॉपचा पायरा झाला होता आणि मित्रांनो त्याच गटामध्ये सुंदर बॉसची सुद्धा गाडी होती. गट क्रमांक पन्नासमध्ये मित्रांनो एक काटाकीर आणि एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली. या लढतीमध्ये मित्रांनो अ, निकाल घेतला तो सुंदर बॉस आणि सोबत जो नंदी होता तो सुद्धा मित्रांनो जबरदस्त पळाला. डोंगर याच्या आणि बाबाच्या हार झाली, परंतु पुढच्या मैदानात हे सुद्धा टॉपच्या नंदी आहेत, कमबॅक करतील. तसेच मित्रांनो सुंदरच्या साईडला जी दुसरी गाडी होती तिने सुद्धा चांगली अशी टक्कर दिली सुंदर बॉसला, परंतु मित्रांनो निकाल घेतला तो बॉसने आणि गाडी आता गटपात झाली आहे आणि सेमीसाठी पात्र झाली आहे. तसेच dongriya आणि बाब्याला सुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.